लोकांना फ्यूज करू तुमचा नंबर सांगतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा DY असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला. बरं, आम्ही काय घरी दारात बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरोगंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, की माणूस सांगते पुढं काकूती जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग फोन करावं. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती?
सांगा की तुम्ही सांगा.
10चा आहे का?
10चा आहे का 9:30चा आहे?
तुम्हीच सांगा. नाही, तुम्हाला माहित आहे किती आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे?
नाही.
9:30चा तुमचा ऑफिस टाइम आहे.
काय करते?
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिस
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
ऑफिस?
नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर 10.
नीट माहिती घ्या.
हो सर, 10, 10, 10.
10 10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10 10. ठीक आहे. तिकडं आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांची. जावा बाकी 10 10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो बिगर लाईट.
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं?
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे. आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
तिकडे नाव द्या.
हे आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता?
आता तुम्हाला माहिती आहे की विषय काय आहे ते? 4 दिवस वादळ झालंय. या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही 12-12, 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता. बरोबर, चार तेरचा कोणाचा?
कुणाची फोन लागेल नाही. बरं, फोन लावल्यावर एक किमान फोन तर लावा मला.
फोन शहरातले. तर तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं? तुम्ही ना हो तुम्ही.